मना गाव मना देश, जय खानदेश.
म्हणा खांदे.
नाव सांगा.
माझं आशा मतकर.
आणि आता तुम्ही आता काय बनवणार आहे?
क- वांग्याचं भरीत.
आता तुम्ही याच्यात काय काय टाकले?
ते न- तेल टाकलं आहे, लसूण, जिरं, खोबरं आणि अ, शेंगदाणे.
अच्छा, चांगला भाजून घेतलं तुम्ही.
हो, भाजून घेत आहे.
आणि आता हे काय?
अ, भरीत आहे, चुलीवर भाजलेलं आहे, त्याच्यात कांद्याची पात पण आहे आणि कोथिंबीर.
हे आणि हे कोणतं आपला खानदेश स्टाईल?
खानदेशी स्टाईल, खानदेश म्हणजे
हे मोठे वांगे असतात का ही मोठी?
ना भुसावळचे वांगे आहे आपले.
आणि भरीत बरोबर काय खायला देता तुम्ही? चपाती, भाकरी?
अ, भाकरी देतो, कळण्याची भाकर.
कन्याची म्हणजे बाजरीची भाकरी?
उ नाही, उडीद आणि जे.
नाही, ज्वारी आणि उडीद मिक्स असतं त्याच्यात.
अच्छा, ज्वारी आणि उडीद मिक्स असतं त्याच्यामध्ये.
त्याच्यात थोडंसं मीठ.
अच्छा,
हा, प्रत्येक घरी बनतच.
ओळख आहे ना, हीच
हां
खानदेशीची ओळख.
ओळख आहे.
हां, हीच ओळख आहे. आणि दालबाटी याच्यात टाका थोडे.
ही कोथिंबीर.
हम्म.
आता हे जर पुणेकरांना खायचे तर कुठे खा मिळेल पुणेकरांना?
आम्ही पुण्यातच असतो ना, वारज्याला.
पुण्यातच आहे, वारजेला.
आम्ही वारजेत राहतो.
वारजेमध्ये राहता मग तुम्ही होममेड तुमचा व्यवसाय आहे, घरगुती व्यवसाय
हम्म.
हा, बचत गटाच्या महिला आहेत ना, सगळ्या मिळून असं करतात.
म्हणजे?
आता मी बनवते थाळी. कळण्याची भाकर, अ, ज्वारी आणि अ, उडीद मिक्स.
हा, याच्यामध्ये काय असतं? अच्छा, हे मिक्स असतं.
हां, आणि भरीत,
ओके. अरे वा,
परत त्याच्यासोबत ठेचा.
अरे बापरे, झालं रेडी?
हो, रेडी. हे भरीत आम हे भाकर भरीत आमची खानदेशी.
हां, अरे वा,
तुम्हाला तेल हवंय ना? तेलाचे.
खानदेश स्टाईल इन पुणे. चला गाईज, आपलं आता कळण्याची भाकरी आणि भरीत रेडी झालेलं आहे. ठेचा पण दिलेला आहे. ट्राय करतो. इंटरेस्टिंग खानदेश स्टाईल आहे पूर्ण. ते बोलतात ना, मना गाव मना देश जय खानदेश, तसं स्टाईल करून चालू करू आपण आता. ट्राय करतो बाबा. बघा, हे भरीत आहे. अजून घेतो जरा वांग्याचं भरीत. हम्म. अरे एक नंबर आहे, एक नंबर. स्मोकी फ्लेवर पण आहे त्याचा, कारण की त्यांनी जे अं, वांगी आहेत ना, अं, चुलीवर त्यांनी भाजलेले आहेत म्हणून स्मोकी फ्लेवर येतो. आणि हा आपला कांदा, वा, हम्म. एक नंबर लागतो बॉस.